सध्या कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत शेतकऱ्यांचे सोयाबीन, कांदे, इलेक्ट्रिक मोटार आदींवर चोरांनी लक्ष केंद्रित केले असताना सदर गुन्ह्यांची संख्या बघता कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे नवनियुक्त पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी विशेष लक्ष घालत स्वतंत्र पोलीस पथक नेमत चोरी गेलेल्या सुमारे चौऱ्याहत्तर हजार किमतीच्या सोयाबीनच्या एकोणचाळीस गोण्या हस्तगत करून तीन आरोपींना अटक केली आहे. या आरोपींविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर दोन दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. त्याचा तपास करताना पोलिसांनी तिघांना अटक केली आहे. यामध्ये आरोपी अमोल वाल्मिक दंडवते, राहणार दंडवते वस्ती, तीनचारी, कोपरगाव व इतर साथीदार अमोल रामदास आहेर, राहणार तीनचारी, कोपरगाव, श्रीकांत विलास चौरे, राहणार खडकी, कोपरगाव, शुभम उर्फ शिवम रमेश भालेराव, राहणार खडकी, कोपरगाव या वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेत सदरचा प्रकार उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अहमदनगर राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Suresh Gagare, police constable Rashid Shaikh, police constable Raghav Kotkar, police constable Ramesh Zade, police constable Amol Fatangare Andhale तसेच पोलीस नाईक सचिन धनाड, नेमणूक सायबर सेल श्रीरामपूर यांच्या पथकाने ही केली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी अधिक माहिती दिली आहे. प्रतिनिधी विशाल लोंढेसह Mobin Khan, my news, Kopargaon.
Kopargaon police Thane येथे अ, जानेवारी महिन्यामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतातून म्हणजे राहत्या घरातून एकोणचाळीस अ, पोते सोयाबीनची चोरी करण्यात आलेली होती. त्यातील दोन आरोपी shirdi पोलीस स्टेशन येथे अटक करण्यात आलेले होते. त्या आरोपींचा आपण अ, आमच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने ताबा घेतलेला होता आणि त्यांच्याकडे तपास करता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिलेली होती आपल्या पोलीस स्टेशनला तपासादरम्यान. परंतु अ, पोलीस स्टेशनकडील आमचे अ, पोलीस अंमलदार व अधिकारी यांनी तांत्रिकदृष्ट्या त्याची तपासणी करून पडताळणी करून यातील जे फरार आरोपी होते त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि आमच्याकडील अ, गुन्हा रजिस्टर नंबर दोन ऑब्लिक चोवीस या गुन्ह्यामधील चोरीस गेलेला एकोणचाळीस पोते सोयाबीन हा शंभर टक्के हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर अ, गुन्हा उघडकीस अ, आणण्यामध्ये पोलीस स्टेशनकडील अ, पोलीस उपनिरीक्षक कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आंधळे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गागरे, पोलीस शिपाई रशीद शेख, कोतकर, जडे, अमोल फटांगरे या सर्वांनी चांगला काम केलेलं आहे आणि मान्य पोलीस अधीक्षक सो त्याचबरोबर अ, ॲडिशनल सर आणि डी वाय एस पी sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
एकूण किती आरोपी आहेत आणि किती अटक आहे?
अ, सदर गुन्ह्यामध्ये चार आरोपी आहेत, त्यापैकी आपण तीन आरोपी अटक केलेले आहेत आणि एक आरोपी फरार आहे, तो मिळून जाईल.